नमस्कार मंडळी, 29 एप्रिल ते 28 जून 2024 या काळामध्ये होणारा शुक्राचा अस्त आणि 5 मे 2024 ते 4 जून 2024 या काळामध्ये होणारा गुरुग्रहाचा अस्त, हे जे दोन अस्त एकत्र होत आहेत त्या अस्ताविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. मी पंचांगकर्ते आणि खगोल अभ्यासक गौरव देशपांडे. आता एखाद्या ग्रहाचा अस्त होतो म्हणजे नक्की काय होतं, तर सूर्याच्या जवळ तो ग्रह खूप जातो किंवा विशिष्ट अंतरावरती जातो तेव्हाच त्याला अस्तंगत ही संज्ञा प्राप्त होते. बऱ्याचदा आपण असं कुंडलीमध्ये सुद्धा बघतो की सूर्याच्या युतीमध्ये काही ग्रह असतात, तर सूर्याच्या युतीत ग्रह आला म्हणजेच त्याचा अस्त असतो असं नाही आहे. त्याचं काही विशिष्ट कालांश अंतर दिलेलं आहे भास्कराचार्यांनी, त्या अंतरामध्येच जर तो ग्रह असेल, भले ती रास जरी वेगळी असेल तरीसुद्धा एखादा ग्रह अस्त होऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ वृषभ राशीमध्ये सूर्य 28 अंशात आहे आणि मिथुन राशीमध्ये गुरु जर 3 अंशात असेल तर इथे रास वेगळी आहे, पण तरी गुरुचा अस्त झालेला आहे. त्यामुळे सूर्यापासनचं अंतर किती आहे त्या ग्रहाचं आकाशामध्ये हे जाणून घेणं आवश्यक आहे. हे अंतर जे मोजायचं असतं ते कालवृत्तावरती म्हणजे विषुव वृत्तावर, ज्याला विषुवांश किंवा इंग्लिशमध्ये राईट असेन्शन म्हणलं जातं, ते अंतर मोजणं आवश्यक असतं. यासाठी भास्कराचार्यांनी सिद्धांत शिरोमणीमध्ये त्यासाठी एक श्लोक दिलेला आहे, दसरेंदव शैल भुवश्च शकरा रुद्राख चंद्रा तिथय क्रमेण. म्हणजे प्रत्येक ग्रह किती अंशावर सूर्यापासनं असेल तर अस्त होतो, तर चंद्र 12 अंशावर असेल तर सूर्यापासनं तर चंद्राचा अस्त होतो. मंगळ जो आहे दसर इंदवहा शैलभुवहा, म्हणजे हे अंकानाम वामतो गती अनुसार मंगळ 17 अंशावर असेल तर अस्त होतो. गुरुग्रह जो आहे तो 11 अंशावरती, बुध 14 अंशावरती, शुक्र 10 अंशावर आणि शनी 15 अंशावर असेल तर अस्त होतो. बुध आणि शुक्र जर वक्री अवस्थेत असतील तर 2-2 अंश कमी होतात त्यांचे, म्हणजे बुध 12 अंशावरती आणि शुक्र 8 अंशावर वक्री असताना अस्तंगत होत असतो. तर हे लिमिट जाणून घेणं खूप आवश्यक आहे, नाहीतर अस्त नसताना सुद्धा एखाद्या ग्रहाला अस्त असं आपण टर्म देतो आणि त्याचा फलितामध्ये विचार करतो. कुंडलीमध्ये सुद्धा हे अस्तंगत ग्रह असतील तर त्याचे विशिष्ट परिणाम होत असतात. गुरु आणि शुक्र जर कुंडलीमध्ये अस्तंगत असतील तर गुरु शुक्राच्या कारकत्वावर सुद्धा कुंडलीतला हा परिणाम होत असतो. त्याविषयीची माहिती जी आहे ती आपण आता या पुढे व्हिडिओ मध्ये जाणून घेणारच आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका.
गुरु शुक्राच्या अस्तामध्ये नक्की कोणकोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात याची स्वतंत्र यादीच धर्मशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या ग्रंथात दिली आहे. मुहूर्त चिंतामणीमध्ये तर स्वतंत्र श्लोक दिलेला आहे. तो श्लोक थोडक्यात असा मी सांगतो की वाप्या राम तडाग कूप भवनारंभ प्रतिष्ठे व्रतारंभोत्सर्ग वधू प्रवेशन महादानानी सोमाष्टके नीलोद्वाह मथातिपन्न शिशुसंस्कारान सुरस्थापनम गोदानाग्रयण प्रपा प्रथमकोपाकर्म वेदव्रतम इत्यादी अशी भरपूर यादी. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला नवीन विहीर खणायची असेल, बोरवेल खणायचा असेल, तलाव खणायचा असेल तो सुद्धा गुरु शुक्राच्या अस्तात करता येत नाही. नवीन मंत्राची दीक्षा घ्यायची असेल, संन्यास घ्यायचा असेल तो गुरु शुक्राच्या अस्तात वर्ज्य सांगितलेला आहे. मुंज करायची असेल, ज्याला आपण उपनयन संस्कार म्हणतो, विवाह इत्यादी संस्कार आहेत. तसंच गृहप्रवेश म्हणजे वास्तुशांत करायची असेल ती सुद्धा गुरु शुक्राच्या अस्तामध्ये करता येत नाही. सोमयाग करायचा असेल तो सुद्धा चालत नाही. विशिष्ट यंत्र किंवा मंत्र सिद्ध करायचा असेल, त्याचप्रमाणे अपूर्व तीर्थस्नान म्हणजे एखाद्या तीर्थक्षेत्री तुम्ही पहिल्यांदाच जाऊन तीर्थस्नान करणार असाल तर ते गुरु शुक्राच्या अस्तात चालत नाही. अपूर्व देवदर्शन म्हणजे एखाद्या क्षेत्री जाऊन देवाचं त्या मूर्तीचं प्रथमच दर्शन तुम्ही जर करणार असाल तर ते गुरु शुक्र अस्ताच्या कालावधीमध्ये चालत नाही. गोदानासारखी जी महादानं सांगितलेली आहेत जर तुम्हाला करायची असतील तर ती गुरु शुक्राच्या अस्तात चालत नाहीत. नारायण नागबलीसारखी जी प्रेतकर्म आहेत किंवा अंत्यकर्म जी काही राहिलेली असतील ती सुद्धा कालशुद्धी बघूनच करायला सांगितले, त्यामुळे ही चालत नाही. कालसर्प योगासारख्या शांती आहेत. जनन शांती म्हणजे आपण एखादी व्यक्ती व्यतिपात इत्यादी योगावर जन्मली, मूळ नक्षत्रावर जन्मली असेल तर जन्माचा 12वा दिवस सोडून इतर दिवस शांती करण्यासाठी काळाचं परीक्षण करायला सांगितल्यामुळे 12वा दिवस जर अस्तात येत असेल तर शांती चालते, पण त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला शांती करायची असेल तर मात्र कालशुद्धी लागते, त्यामुळे गुरु शुक्राच्या अस्तात हे चालत नाही. त्याचप्रमाणे अनेक प्रकारची जी काम्य कर्म आहेत म्हणजे कामनिक कर्म ज्याला आपण म्हणतो, कोणतंही एखादं विशिष्ट अनुष्ठान तुम्ही करणार असाल ज्याच्यामध्ये तुमची काहीतरी स्वतंत्र कामना दडलेली अशी काम्य अनुष्ठानं या गुरु शुक्राच्या अस्तात चालत नाहीत. तर गुरु शुक्राच्या अस्तामध्ये नक्की चालतं काय, तर अनन्यगतिक कर्म. अनन्यगतिक म्हणजे एखादी गोष्ट केल्याशिवाय ज्याला पर्यायच नाही आहे. उदाहरणार्थ गर्भाधानापासून अन्नप्राशनापर्यंतचे जे संस्कार आहेत ते त्या त्या वेळेलाच होणं क्रमप्राप्त असल्यामुळे ते संस्कार गर्भवती स्त्रीवरती जे सांगितलेले आहेत ते गुरु शुक्राच्या अस्तामध्ये करता येतात. त्याचबरोबर अनन्यगतिक मी मगाशी जे म्हणलं आणि त्याचबरोबर निष्काम कर्म म्हणजे कोणत्याही अनुष्ठानामध्ये तुमची जर काही स्वतंत्र कामना नसेल तर अशी अनुष्ठानं या काळामध्ये तुम्ही करू शकता. तसंच ज्वर किंवा इतर रोगांची शांतसुद्धा तुम्हाला या काळामध्ये करता येते. तसंच एखादा आसन्न मृत्यूला प्राप्त झालेला पेशंट असेल त्याच्यासाठी जर काही मृत्युंजय मंत्र इत्यादी अनुष्ठान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही या गुरु शुक्राच्या अस्त कालावधीमध्ये करू शकता. थोडक्यात ज्या कर्मांना केल्याशिवाय काही गती नाही अशी कर्म तुम्ही या गुरु शुक्राच्या अस्तात करू शकता. ह्याला दुसरा अपवाद गरुड पुराणामध्ये असा दिलेला आहे की गया आणि गोदावरी जे क्षेत्र आहे म्हणजे गया आणि गोदावरी, गोदावरी तीरावरचे जे काही प्रदेश नाशिक, त्र्यंबकेश्वर इत्यादी किंवा गया क्षेत्र जे आहे तर तिथे तुम्ही जर अतिक्रांत प्रेताचे संस्कार म्हणजे आपल्याकडे पूर्वी जर कोणी परागंदा झालेली व्यक्ती असेल आणि त्याचा पलाश विधी ज्याला पर्णशर दाह असा म्हणलं जातं तो विधी आपण त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक क्षेत्री तसंच गया क्षेत्री अस्तामध्ये देखील करू शकता. परंतु नारायण नागबलीसारखी काम्य कर्म मात्र आपल्याला या अस्तामध्ये कुठेच करता येत नाहीत. तर अशा प्रकारे ही स्वतंत्र यादी जी आहे ती धर्मशास्त्रीय आणि ज्योतिषशास्त्रीय ग्रंथात तुम्हाला बघायला मिळेल. आता कुंडलीमध्ये जर गुरु शुक्राचे अस्त असतील तर काय त्याचा परिणाम होतो, तर गुरु हा जो ग्रह आहे तो संततीचा कारक ग्रह सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे विद्येचा कारक ग्रह सांगितल्यामुळे उपनयनासारखे संस्कार म्हणजे मुंजीसारखे संस्कार मी मगाशीच सांगितलं की गुरुच्या अस्तात करू नयेत. त्यामुळे त्या बटूला म्हणजे जो मुंज करणारा जो व्यक्ती असतो त्याला पुढे जाऊन कुठेतरी प्रश्न निर्माण होऊ शकतो, काही समस्या उद्भवू शकते. तसंच गुरु शुक्राच्या अस्ताचं स्वतंत्र फळ देताना शास्त्रकार सांगतात की गुरोर अस्ते पतिम हन्यात शुक्रास्ते चैव कन्यकाम चंद्रे नष्टे उभौ हन्यात तस्मादस्तम विवर्जयेत. गुरुच्या अस्तामध्ये जर लग्न झालं तर पतीचा मृत्यू येऊ शकतो, शुक्राच्या अस्तामध्ये विवाह झाला तर पत्नीचा मृत्यू येऊ शकतो पुढच्या काळामध्ये. आणि चंद्रे नष्टे उभौ हन्यात, चंद्र अस्त असताना म्हणजे अमावस्या आणि शुक्ल प्रतिपदेला विवाह झाल्यास उभौ हन्यात म्हणजे नवरा आणि बायको दोघांनाही कुठेतरी मृत्युतुल्य कष्ट पुढे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे गुरु शुक्राच्या अस्तामध्ये ही कामं कटाक्षाने वर्ज्य करायची आहेत. कुंडलीत जर गुरुचा अस्त असेल तर सारासार विवेक बुद्धीची कमतरता असणं, विद्या प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होणं, स्त्रीची कुंडली असेल तर गुरु हा पतीचा कारक असल्यामुळे पती सौख्यामध्ये अडथळे निर्माण होणं, गुरु ज्या स्थानांचा अधिपती असेल कुंडलीमध्ये त्या स्थानांच्या फलप्राप्तीत कुठेतरी कमतरता येणं इत्यादी फळं जाणवतात. शुक्राचा जर अस्त कुंडलीमध्ये असेल तर शुक्र हा स्त्रीचा कारक, वैवाहिक सौख्याचा कारक सांगितल्यामुळे कुठेतरी या बाबतीत उणीव दिसून येते. तसंच संतान प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होतात कारण शुक्र हा वीर्याचा कारक सांगितलेला आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी कुंडलीमध्ये सुद्धा परीक्षण करणं आवश्यक असतं.
आता वृषभ राशीत जो हा गुरुचा अस्त होत आहे त्याचा परिणाम गूळ, तूप, तेल, खनिज तेल, साखर इत्यादींचे भाव आगामी काळामध्ये आता या अस्ताच्या काळात वाढतील. तसंच शुक्र ग्रहाचा अश्विनी नक्षत्रामध्ये जो अस्त होत आहे त्यामुळे सोनं, चांदी इत्यादी जे काही धातू आहेत ते या काळामध्ये महाग होतील. आता गुरु शुक्राच्या अस्तामध्ये अनेक पंचांगांमध्ये लग्न, मुंज, वास्तुशांत यांचे एक काढीव मुहूर्त देण्याचं एक फॅड जे आहे ते विशेषतः महाराष्ट्रात चालू झालेलं आहे. शास्त्रसंमत परंपरा अनेक वर्षांची जर तुम्ही बघितली तर कोणत्याही इतर प्रदेशात वाराणसी इत्यादी जी काही क्षेत्र आहेत तिथून निघणाऱ्या प्राचीन पंचांगांमध्ये हे मुहूर्त देत नाहीत. त्यामुळे कटाक्षाने हे मुहूर्त आपण टाळायचे आहेत. पुढच्या आगामी जीवनामध्ये वैवाहिक जीवन असेल किंवा त्या मुंज झालेल्या बटूचं पुढचं शिक्षणाचं सगळं जीवन असेल याच्यामध्ये विपरीत परिणाम हे 100% अनुभवायला येत असतात. त्यामुळे या धंदेवाईक प्रवृत्तीच्या लोकांनी हे जे फॅड आणलेलं आहे की अस्तात मुहूर्त देणं हे कटाक्षाने आपण सत्सद विवेक बुद्धी असणाऱ्या लोकांनी हे वर्ज्य करायचं आहे, एवढं आम्ही आमच्या या देशपांडे पंचांग चॅनलमार्फत सांगू इच्छितो. नमस्कार.